नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जोरदार मान्सून पूर्व पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज दुपारनंतर बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे, लगतचा परिसर, गारगोटी, निपाणी, चिकोडी, संकेश्वरा, बेळगाव, हैरे या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, कोल्हापूरमध्ये देखील पावसाची शक्यता आज दुपारनंतर. तर कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये देखील वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. आणि सांगलीकडे देखील जोर थोडा कमी आहे दुपारच्या दरम्यान. तर सांगली, मालगाव, देसिंग, शिरोळ, इचलकरंजी, सदलगा, शिरगुप्पी, कुडाचटणी, मकसुली हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस संध्या या ठिकाणी दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता सांगली, मालगाव, शिरोळ, इचलकरंजी, सदलगा, शिरगुप्पी, कुडाची, अथणी, मकसुली, जक्राती, किरंगी हा जो सर्व काही परिसर आहे, तासगाव, पलूस, विटामायनी, देसिंग, कुची, नागज या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय सांगली जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याकडे बघितलं असता रत्नागिरी जिल्ह्याकडे या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. मात्र दुपारच्या दरम्यान रत्नागिरी जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम स्वरूपात जास्त भागामध्ये राहील. माखजन, कोयना, पाटण, चिपळूण, गुहागर तसेच या ठिकाणी खेड, दापोली, प्रतापगड हा जो सर्व काही परिसर आहे, दिवेघर, गोरेगाव, रोहा, लवासा या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतो दुपारच्या दरम्यान. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागाकडे देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुनावळे, सुसगाव, दायरी, शिवापूर, सोनापूर, वेल्हे, लवासा, शिरगाव, कोलवण हा जो सर्व काही लगतचा परिसर आहे या ठिकाणी वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपात बघायला मिळू शकतोय. दायरी, शिवापूर, केटवाले तसेच या ठिकाणी सासवड, जेजुरी, मारगाव हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. शिरवाळ, भोर तसेच रावडी, वाई, खंडाळा, लोणंद, नांदल, फलटण, बारामती, लाटे या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मेदा, वसुटपोट, सौराट, अर, शिशेंगाव, वडे तसेच कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोला, द्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती हा जो सर्व काही लगतचा काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि या ठिकाणी पावसाची शक्यता दुपारच्या दरम्यान जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. सातारामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर हा जो काही परिसर बघितला असता या ठिकाणी पावसाचा जोर कमी आहे, अंशतः ढगाळ वातावरण राहील. आज पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतो. पालघर जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही. आणि नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याकडे दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. रात्रीच्या दरम्यान बघितलं असता रात्रीच्या दरम्यान काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. रात्री मध्यरात्रीला काही ठिकाणी त्र्यंबक, इगतपुरी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारच्या दरम्यान अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. तर अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता अहिल्यादेवीनगरकडे आज दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे अहिल्यादेवीनगरकडे, तर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो अहिल्यादेवीनगरमध्ये. उत्तर भागाकडे बघितलं असता कोपरगावकडे अहिल्यादेवीनगरमध्ये या ठिकाणी तर ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. मात्र श्रीरामपूर संगमनेरकडे ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर पावसाचा जोर वाढलेला राहील. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी वादळी वारे विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतो. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, दौंड हा जो सर्व काही लगतचा परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी सोलापूरकडे बघितलं असता या पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये बघितलं असता सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज दुपारच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तसेच सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे सोलापूरमध्ये. सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये कुरुळ, बेल बेलाटी हा जो काही परिसर आहे, मांगोली, सोलापूर, अक्कलकोट, इचलगाव, माहोळ, वेलसंग या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान जास्त वाढत आहे सोलापूरमध्ये. रात्री आणि मध्यरात्री विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जबरदस्त जोर वाढत आहे. अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. वेळापूर, पिलीव तसंच दिघाची हा जो काही परिसर आहे, माहुड बुद्रुक या सर्व काही परिसरामध्ये भालवानी, पंढरपूर, खर्डी, सांगोले, मंगळवेढा, मारवाडी तसंच हा जो परिसर आहे कुरळ, मालगाव, मांगोली या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. माहोळ, इचलगाव या सर्व परिसरामध्ये जोर वाढत आहे. सोलापूर, अक्कलकोटकडे देखील रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान वादळी वारे, विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता सोलापूरमध्ये आहे. तर मध्यरात्रीला अजून या ठिकाणी देखील आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. धाराशिवमध्ये धाराशिवमध्ये बघितलं असता धाराशिवमध्ये या ठिकाणी तुळजापूर, वेल्स हा जो काही परिसर लगतचा येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर या सर्व काही परिसरामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान वादळी वारी विजांचा कडकडाट जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान धाराशिवच्या उत्तर भागाकडे पावसाचा जोर जास्त राहील. तर या ठिकाणी कळंब, मासा, तारखेडभूम, येडशी पेठ, मुरुड, खोंड हा जो काही लातूरचा काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर लातूरमध्ये बघितलं असता लातूरमध्ये सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर या ठिकाणी जोर वाढत आहे. रेणापूर, घाटेगाव, लातूर, शोणनपाल, लातूर रोड हा जो सर्व काही परिसर आहे, घाटनांदुरा, बर्डापूर सर्वत्र या ठिकाणी वादळी वादळी वारे विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी आहे, मात्र मध्यरात्रीला पुन्हा एकदा जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे लातूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर लातूरमध्ये बघितलं असता लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारे विजांचा गडगडाट जोरदार पाऊस. बर्डापूर, अहमदपूर या ठिकाणी देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्यामध्ये बघितलं असता बीड जिल्ह्यामध्ये दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील आणि बीड जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. जोरदार पावसाची शक्यता. गेवराई, माजलगाव, बीड तसंच हा जो काही परिसर आहे खोकरमोहा, वडवणी, तळगाव, शिरसाळ, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र वादळी वारी विजांचा गडगडाट जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो बीडमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता दुपारनंतर आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. रात्री मध्यरात्रीला जोर कमीच आहे. जालना जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीला पूर्व भागाकडे काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. जोर थोडा कमी आहे, मात्र पूर्व भागाकडे काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये रात्री मध्यरात्री पावसाचा जोर वाढत आहे. गेवराई, माजलगाव, बीड तसंच हा जो सर्व काही परिसर आहे वडवणी, तळगाव, शिरसाळ, धारूर, केज, अंबेजोगाई या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारी विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता. रात्री मध्यरात्री दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. परभणीकडे बघितलं असता परभणीकडे मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता. रात्री मध्यरात्री परभणीच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि आज दुपारच्या दरम्यान बघितलं असता दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ उतरून राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. विजांचा गडगडाट राहील. दुपारनंतर जोर वाढत आहे. त्यानंतर सायंकाळच्या दरम्यान जोर परत कमी होत आहे आणि रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान परभणीमध्ये बऱ्याच भागामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी तसेच सोनपेठ, गंगाखेड, प पालम, परळी हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये बघितलं असता नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये आज दु दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ उतरून विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी आहे, मात्र मध्यरात्रीला पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये विजांचा गडगडाट असं जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. नांदेड वाघाळा, पूर्णा, बासमत, मुखेड हा जो सर्व काही परिसर आहे लगतचा परिसर आहे.
लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी तसेच भोकर, पेटुंबरी, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये बघितलं असता हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. आज दुपारनंतर बघितलं असता हिंगोली जिल्ह्याकडे विजांचा गडगडाट राहील. पावसाचा जोर थोडा कमी आहे, तर रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी होत आहे. मात्र मध्यरात्रीला हिंगोलीकडे पुन्हा एकदा जोर वाढत आहे. जबरदस्त जोरदार पाऊस हिंगोली, कळमनुरी, औंढा, नागनाथ, सापतगाव आसपासच्या लगतच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. वाशिम जिल्ह्याच्या दक्षिणेला काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीला पाऊस बघायला मिळू शकतोय. आज दुपारनंतर बघितलं असता वाशिमकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे वाशिममध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. मात्र पुढील चोवीस तासामध्ये वाशिममध्ये देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. विदर्भामध्ये देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता विदर्भामध्ये तर विदर्भामध्ये नागपूरकडे आज दुपारनंतर उत्तर भागाकडे काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. विजांचा कडकडाट राहील. तर सावनेर तसंच नरखेड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. भंडारा, गोंदियामध्ये पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. गडचिरोलीच्या दक्षिणेला काही ठिकाणी पावसाची शक्यता आज दुपारनंतर. मूल चामोर्शी तसंच मूलचे रायटापल्ली, आहेरी, भामरागड हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. चंद्रपूरमध्ये बघितलं असता चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी आज दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. मग रात्री मध्यरात्रीला जोर कमी होत आहे. मात्र दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये चंद्रपूरमध्ये विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, यवतमाळकडे बघितलं असता यवतमाळ जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये आज दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. घाटंजी तसंच या ठिकाणी रुई, दिग्रस, दरवा, नेर सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच वर्धा जिल्ह्याकडे जोर कमीच आहे, हलक्या सरी काही ठिकाणी राहतील. अमरावतीकडे पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर काही भागांमध्ये अमरावतीमध्ये मोझरी, आर्वी, आष्टी, मोर्शी या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात. अकोलाकडे पावसाची शक्यता फार काही नाही. वाशिमच्या दक्षिणेला पाऊस राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या देखील दक्षिणेला पाऊस राहील. चिखली, मोहारा, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा तसेच मेहकर, लोणार, रिसोड हा जो काही लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी वादळी वारे, विजांचा गडगडाट आज दुपारनंतर पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे. जोरदार पाऊस देखील तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतोय. खानदेशामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमी आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ अपलोड व्हिडिओसोबत तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.